प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो, मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भाव तर मान माणसाला सुंदर बनवतात. या ठिकाणी माझे मित्र सुनील सोनवणे उर्फ जालिंदर सोनवणे हे एकतीस तारखेला त्यांनी सेवानिवृत्ती दिवशी साजिदभाईबद्दल त्यांचं जे मत आहे ते बोललेत, परंतु अजूनही त्यांच्या मनामध्ये मी साजिदभाईबद्दल मला एक गोष्ट बोलायची ती विसरलो. मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्याचबरोबर बाहेरगावून आलेले किंवा अंबाजोगाई शहरातील ज्यांना माननीय साजिदभाई यांचं स्वागत करायचं आहे त्यांनी कृपया स्टेजच्या उजव्या बाजूने यायचं. तेरे लिए रहमतों का मौसम, कुछ यूं उतरे तेरे लिए रहमतों का मौसम, आसमान की बुलंदियों पर नाम हो आपका, चांद की धरती पर मुकाम हो आपका. हम तो रहते हैं छोटी सी दुनिया में, पर खुदा करे सारा जहां हो आपका. आपकी तेरी हर दुआ, तुम्हारी हर दुआ, हर ख्वाहिश कबूल हो. धन्यवाद. या
त्यांच्या वाग त्यांच्या वागणुकीकडे एक उत्तम उदाहरण म्हणूनही पाहिले जाते. अशा प्रकारे आपण समाज बांधवांना नवे दृष्टिकोनातून प्रबोधन करून सर्वांचे हृदयात स्थान निर्माण केले आहे. आपण अनेक प्रकारे समाजसेवा केली आहे. विशेषतः बेलदार समाजसेवा विकासासाठी आणि हक्कासाठी अहोरात्र काम केले आहे आणि बेलदार समाज संघटनेचे राज्याचे कार्यवाह अध्यक्ष राहिले आहे. बांधकाम मजुरांसाठी जागरूकता व विविध समस्यांचे निराकरणासाठी प्रयत्न, सामूहिक विवाहामध्ये सक्रिय सहभाग, भटक्या जाती व विमुक्त जाती चळवळीत सक्रिय सहभाग इत्यादी. आदरणीय शेख साजिद अमीर साहेब, आपण केलेल्या सामाजिक सेवेला दृष्टीत ठेवून आपल्याला Raj Beldar education and welfare society पाथरीतर्फे अनेक शुभेच्छांसह हे प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात येत आहे. अल्लाशी प्रार्थना आहे की आपणास आरोग्य प्रदान करो, मानवजातीच्या सेवेची दीप आपल्या मनात सतत प्रज्वलित राहो. आमीन सुम्मा आमीन.
धन्यवाद सर. नमस्कार असतात. अपेक्षा कधी करू नका की तुमची स्तुती प्रत्येक जण करेल. अपेक्षा कधी करू नका की तुमची स्तुती प्रत्येक जण करेल, पण प्रयत्न हा नक्की करा की तुमची निंदा कोणीही करू शकणार नाही. माननीय त्याचबरोबर बाहेरगावून आलेले किंवा अंबाजोगाई शहरातील ज्यांना माननीय साजिद भाई यांचं स्वागत करायचं आहे त्यांनी कृपया स्टेजच्या उजव्या बाजूने यायचं. आनंदाचे दोन क्षण, आनंदाचे दोन क्षण आणि दुःखाचे चार क्षण. असं का बरं? ओंजळीत येतं दुःख, कितीही झाकून ठेवलं तरी तो झटकन बाहेर पडतं. कोणाला तरी निरोप देता ते जवळून अनुभवता येतं, कोणाला तरी निरोप देता ते जवळून अनुभवता येतं. आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लागले लाभलेले माननीय श्री सुनीलजी क्षीरसागर सर, संपादक प्रजापत्र, यांना यांचं स्वागत.